श्री SWAMI SAMARTH, Shri SWAMI SAMARTH. गोसाव्याची मनोकामना. स्वामी निद्रेत असताना आणि बाळप्पा त्यांचे पाय चेपत असतात. तर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर आमच्या SWAMI SAMARTH MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला गोसाव्याची पूर्ण मनोकामना बघायला मिळेल. तितक्यात स्वामी एकदा जागे होऊन लोण्याची मागणी करतात. लोणी खाऊन संतुष्ट भावाने स्वामी बाळप्पाला भक्तीचा अर्थ विचारतात. बाळप्पा प्र प्रांजळपणाने स्वामींवर तो प्रश्न विचारतात. स्वामी म्हणतात, भक्ती म्हणजे ईश्वराला वाहून नेणे. आयुष्य आपले नसून ईश्वराचे असं मानून तन मन आणि धनाने केलेले समर्पण म्हणजे भक्ती. तिकडे एक गोसावी जलोदर रोगाने ग्रस्त होता. त्या रोगामुळे त्याच्या पोटात सदैव का कळा निघायच्या. पण त्याची द्वारकेला जाऊन द्वारकानाथाचे दर्शन करावे असे तीव्र इच्छा होती. गोसावी मृत्यू आधी द्वारकेला जाऊन श्रीकृष्ण दर्शन करू असा निश्चय करतो. गोसावी पोटदुखीच्या मर्मांतक वेदना सहन करत द्वारकेसाठी निघतो. द्वारकेला जाताना रात्री स्वामी संन्याशाच्या रूपात गोसाव्याला स्वप्नात दृढ दृढांत होऊन अक्कलकोटला बोलावतात. गोसावी थोडा विचार करून अक्कलकोटला येतो. स्वामी त्याला पाहिल्याबरोबर विचारतात, क्यों द्वारका जा रहे थे ना, यहाँ अक्कलकोट कैसे पहुंचे? गोसावी विस्मित होतो. स्वामी म्हणतात, हमने ही बुलाया था. खऱ्या भक्तीची तळमळ आणि जाणल्याशिवाय आम्ही कसे राहणार? गोसाव्याला स्वामींच्या जागी द्वारकानाथ कृष्णाचे दर्शन होतात.
गोसावी धन्य होतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मग स्वामींना त्यांची दया आली व ते बोलले, गंगा स्नान करून भगवत धर्माचे आचार करा. असा तात्काळ अनुग्रह स्वामींनी त्यांच्यावर केला. त्यानंतर ते वैष्णव निघून गेले, पण त्या त्यानंतर ते न चुकता अक्कलकोटला येऊ लागले. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.